आपल्या या प्रदर्शनीच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बगाडे सर, माझे मित्र आदरणीय आशुतोष चौधरी सर, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पालकवर्ग, सर्व शिक्षकवृंद आणि माझे चिमुकले विद्यार्थी, मागील दोन दिवसापासून तुम्ही खूप आनंद घेत आहात. या ठिकाणी सरांनी जो सांस्कृतिक कार्यक्रम घडवून आणला त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी खूप छान आपला कार्यक्रम सादर केलेला आहे. आणि सरांचा आणि माझी मैत्री खूप जुनी आहे, त्यामुळे मला सरांच्या कामाची पूर्ण जाणीव आहे की मुलांचा सहभाग यावर ते भर देतात जास्तीत जास्त, की विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हातानं स्वतः साहित्य तयार करायचं आहे किंवा स्वतः तो प्रोग्राम अरेंज करायचा आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांतील कलागुणांना वाव मिळतो. खरोखर या ठिकाणी मला खूप आनंद होत आहे की मागच्या पाच वर्षा अगोदर आम्ही जे छोटंसं रोपटं लावलेलं होतं त्याचं रूपांतर आता वटवृक्षामध्ये व्हायला लागलेलं आहे. आणि या ठिकाणी जेव्हा या प्रदर्शनीविषयी जेव्हा थोडंसं अवलोकन केलं तर याच्या मागची जी कल्पना आहे, प्रत्येक राज्य आणि त्या राज्याचं जे कल्चर आहे किंवा त्या राज्यामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. खरोखर यामुळे मुलांच्या ज्ञानात निश्चितच भर होईल. आणि या ठिकाणी जे पालकवर्ग उपस्थित झालेले आहे, खरोखर तुम्ही आणि तुमचे विद्यार्थी खूप भाग्यवान आहे की आपल्या चिखलीसारख्या छोट्याशा गावामध्ये आपल्याला ही शाळा उपलब्ध झालेली आहे. कारण की सरांचे जे विचार आहेत ते प्रत्यक्षात म्हणजे पाच वर्षा अगोदर जे आम्ही स्वप्न पाहिलं होतं की आपल्या शाळे आपल्या गावामध्ये आपल्याला अशी शाळा तयार करायची आहे, तर त्याची पूर्ती होताना आम्हाला या ठिकाणी दिसत आहे. खरोखर सरांचं आणि त्यांची इथले जे शिक्षक वृंद आहेत त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. मी एकदा पुन्हा सर्वांना आजच्या या विज्ञान प्रदर्शनाविषयी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द आवडते घेतो. धन्यवाद.